नमस्कार. आजचा विषय आपला आहे गोवा, मराठी आणि आपण. आपण म्हणजे महाराष्ट्रातले मराठी जन, मराठी भाषिक समाज, याचं परस्परांचं काय नातं आहे, घनिष्ठ आहे. गोव्यामध्ये गेल्या आठवडाभर मराठीला जी गंभीर इजा मराठी द्वेष्ट्यांकडून करणं चालू आहे, त्या विरोधामध्ये अख्खा मराठी समाज, गोवा हे छोटं राज्य आहे, गावोगावी त्याच्या विरोधात निदर्शनं करत आहे, निषेध सभा घेत आहे. तिथली मराठी भाषिक समाजाची त्याबाबतची जी एकजूट आहे, कारण तिथे मराठी कायद्यातून सहभाषा असलेली काढून टाकण्याची मागणी दुर्दैवाने ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त लेखक, ज्यांचा मराठीने अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये उद्घाटक म्हणून सन्मान केला, ज्यांचं प्राथमिक शिक्षण मराठीतून झालं, त्यांनी केलेली आहे. आणि हे आधीच्या माझ्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे तिथे मराठी द्वेष्टे म्हणून ओळखले जातात. इतकंच नव्हे तर गोवा हे जे दुसरं मराठी राज्य होऊ शकण्याच्या उंबरठ्यावर होतं, ते न होऊ देण्यामधले तिथल्या ज्या काही इंग्रजीवादी चळवळी होत्या, रोमन लिपीवादी चळवळी होत्या, देवनागरी लिपीविरोधी चळवळी होत्या, या सगळ्यांनी जे बळ उभं केलं होतं त्यातल्या अनेक पुढाऱ्यांपैकी दामोदर मावजीसुद्धा एक राहिलेले आहेत. सार्वमताच्या वेळी त्यांनी विरोध केलेला होता. अन्यथा दुसरं मराठी राज्य गोवा होऊ शकण्याच्या उंबरठ्यावरच होतं, पण दुर्दैवाने तो आता इतिहास झाला. कोकणी या बोलीला मराठी भाषेपेक्षा वेगळी भाषा म्हणून भारतीय राज्यघटनेच्या 8व्या परिशिष्टामध्ये मान्यता देणारे कोण होते? मराठी भाषिक होते. आपले पु ल देशपांडे त्यावेळेला साहित्य अकादमीत सदस्य होते. म्हणजे आपल्या या उपकारांचं त्यांनी ऋण मान्य करत राहावं आयुष्यभर असं आपलं म्हणणं नाही आहे, पण मराठी हे मूळ असलेली कोकणी ही जी भारतीय भाषांचं नातं आहे, हे विस्कटण्यामध्ये इंग्रजी साम्राज्यवाद्यांचे हितसंबंध गोव्यासारख्या छोट्याशा राज्यामध्ये लवकर यशस्वी होऊ शकतात आणि गोवा ही त्यांची त्यासाठीची सततच प्रयोगशाळा राहिलेली आहे. आणि मधून मधून ही प्रयोगशाळा असल्या निमित्ताने पुन्हा खडे टाकून पाहत असते की परीक्षा घेत असते, आपल्या बाजूने किती जनमत तयार होत आहे, होत नाही आहे, जे काही होत आहे.
सुरेश नाईक यांचा तिथे लोकमतमध्ये जो एक लेख आला आहे तो या दृष्टीने खूपच महत्त्वाचा आहे. दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये आठवडा होऊन सुद्धा या बाबतीत आपली वृत्तपत्र संपादक, लेखक, तथाकथित विचारवंत, साहित्यिक, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त, संमेलनाध्यक्ष, वेगवेगळ्या संमेलनांचे राहिलेले, भाषेबद्दल, भाषा, साहित्य, संस्कृती यांचं शासनाच्या असोत की सार्वजनिक संस्था असोत नेतृत्व करणारे, हे सगळे इतके अनभिज्ञ स्वतःला का राखतायत हा प्रश्न मराठी भाषिक समाजाला पडावा अशी ही परिस्थिती आहे. का आपण दूर राखतोय? काय होत आहे गोव्यात मराठीचं? का जाणून घेऊ इच्छित नाही आहे आपण? आपण महाराष्ट्रातच काय होतं हेच जाणून घेऊ इच्छित नाही आहे, तर गोव्यात काय होतं आणि बेळगावला काय होतं आणि दिल्लीत काय होतं आहे याच्याशी तर काही देणं घेणंच उरलेलं नाही आपल्याला. गोव्यामध्ये मराठीला झालेली जी इजा आहे ती मराठीला झालेली आहे, गोव्याला झालेली नाही आहे. भाषेला झालेली आहे, लिपीला झालेली आहे, देवनागरीला झालेली आहे. ही भारतीय भाषांची लिपी आहे, ही भारतीय भाषेला झालेली इजा आहे का? लिपीला झालेली इजा ठरणार आहे ती पुढे आहे का? याचं काहीच भान आपल्या अभ्यासकांना, विद्वानांना, तथाकथित थोरांना का नाही आहे? कोणी शेवटी समाजाला, भाषिक समाजाला दिशा द्यायची आहे, समजून द्यायचं आहे सगळं. जबाबदारी कोणाचीच नाही आहे. शासनाचा तर मुद्दाच उद्भवत नाही आहे, त्यांना तर घेणं देणंच नाही आहे का? ते तर इंग्रजीकरणाचे समर्थक आहेत महाराष्ट्रातले. ते गोवा मराठी आणि आपण यांचं हे जे नातं आहे, इथे सूत्र जे आहे समान ते आहे, भारतीय भाषांचं इंग्रजीकरण करण्याचं जे प्रचंड मोठं जगव्यापी जगडव्याळ कारस्थान आहे ते समान सूत्र आहे. भारतीय भाषांना आपसात झुंजवत ठेवण्याचं, त्याचा लाभार्थी फक्त इंग्रजी आहे, भारतीय भाषा कोणतीच नाही आहे. सुरेश नाईकांच्या लेखामुळे पुन्हा एकदा अनेक गोष्टींना चालना मिळते. गोवा सध्या मराठीने निनादून सोडलेला आहे याचा आपल्याला अभिमान बाळगता आला पाहिजे ना, त्याच्यासाठी माहिती करून घेतली पाहिजे. इतका निनादून सोडला आहे की तिथल्या सरकारला, मंत्र्यांना संबंधित हे जाहीर करण्याचं, सांगण्याची वेळ आलेली आहे की मराठीचं स्थान गोव्यामध्ये अढळ आहे. एवढा दबाव निर्माण केला आहे त्यांनी. आपला काय दबाव आहे हो आपल्या सरकारवर मराठीसाठी? 12 कोटी तथाकथित मराठी भाषिक समाजाचा नेहमी उद्धाराचा, जतन संवर्धनाचं खूप वेगवेगळ्या आपण गप्पा मारतो. आपला काय दबाव आहे आपल्या सरकारवर? तिथे छटाकभर राज्य आहे, बिल्लसभर मुठभर लोक आहेत मराठी, आणि तरीही भाषेचा इतका दबाव आदर्श मॉडेल आहे बेळगाव, गोवा मराठी भाषेसाठी. एवढी सजगता मराठी भाषेबद्दल महाराष्ट्रात मुळीच नाही. विजय सरदेसाई यांनी कुठली मराठी अशी जी हेटाळणी मराठीची केली होती त्याबद्दल मराठी भाषिक समाजासमोर नाक घासावं लागलं, दिलगिरी व्यक्त करावी लागली, त्यांना बाध्य व्हावं लागलं माफी मागायला. अभिमान वाटण्यासारखी बाब नाही आहे मराठी भाषिकाला कुठल्याही जगातल्या. तो काय गोव्यातल्याच भाषिकाला फक्त अभिमान वाटला पाहिजे का मराठीचा? विदर्भसुद्धा आम्हीसुद्धा सहभाषा होतो मध्य प्रदेशात असताना, पण मराठीबद्दल असा दुस्वास नव्हता हिंदीवाद्यांचा विदर्भात. त्यामुळे आम्हाला मराठी हिंदी असं आमच्यामध्ये मनामध्ये वैर नाही आहे. भाषिक साहचर्य होतं दोन्ही भाषांचं आणि त्याच काळामध्ये मराठी विदर्भात समृद्ध झालेली आहे. त्याच्या आधी आणि त्याही काळामध्ये बाधा नाही आलेली त्याला कुठे, किंवा आणली नाही गेली हिंदीवाद्यांकडून, किंवा छळ नाही केला गेला, किंवा आंदोलन नाही केलं गेलं मराठी सहभाषा नको म्हणून. उलट मराठीने आंदोलन केलं मराठी भाषेच्या उन्नतीसाठी. मराठीचं राजभाषा कायद्यामध्ये गोव्यामध्ये असलेलं जे स्थान आहे सहभाषेचं, ते नाहीसं करण्यासाठी मावजींनी पुढाकार घेणारी घोषणा केलेली आहे, कायद्यातून ते काढून टाका म्हणून. आणि सुरेश नाईक असं म्हणतात की या साऱ्या हा सगळं सुरेश नाईकांचा लेख फार चांगलं विश्लेषण करतो की हे काय फक्त मावजीपुरतं मर्यादित प्रकरण आहे का? नाही, त्याच्या मागे बरीच सूत्र आहेत. सुरेश नाईक स्वतः तिथल्या मराठीच्या चळवळीतलं एक अतिशय महत्त्वाचं नेतृत्व आहे. साहित्य संस्थात्मक व्यवहारातलं, पत्रकारितेतलं एक महत्त्वाचं नाव आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचं सदस्य उपाध्यक्ष राहिलेले आहेत. तिथल्या महामंडळाच्या समाविष्ट संस्थेचे गोमंतक मराठी साहित्य सेवक मंडळाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. एक अतिशय जबाबदार लेखक आहेत. गोमंतक पुढारीसारख्या वृत्तपत्रातून कार्यकारी संपादकही राहिलेले आहेत. आपले मित्र आहेत. त्यांचं विश्लेषण खूप महत्त्वाचं आहे, कारण मराठी विरोधातली जी वक्तव्य आहेत हा ते म्हणतात केवळ योगायोगाचा भाग नाही आहे की मावजींनी काहीतरी म्हटलं. त्याच्या मागे त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की जे काही मराठी विरोधी कारस्थान आहे ते फार व्यापक आहे आणि ते फक्त गोव्यातच नाही आहे, महाराष्ट्रात नाही आहे का मराठी विरोधी कारस्थान?
मराठीला तिथे कायद्यातून हद्दपार करण्याच्या दृष्टीने सुरेश नाईक म्हणतात की सूत्रबद्ध कार्यक्रम पुन्हा आखला जात असावा अशी शंका निर्माण करणाऱ्या घडामोडी घडतायत, सावध करतायत ते. दुर्दैवाने आपण इथे महाराष्ट्रामध्ये स्वतःला या सगळ्या घडामोडींपासून तटस्थ, अलिप्त जाणून बुजून राखतो आहोत आणि त्यात आनंद मानतो आहोत. या अज्ञानामध्ये, आपल्या भाषिक अज्ञानामध्ये. मराठीचा एवढा द्वेष तिकडे केला जात असताना गोव्यातली मराठी ही जणू आपली कोणीच लागत नाही, ती आपली जणू मराठीच नाही, ती केवळ त्या राज्यातील मराठीची अवहेलना आणि समस्या आहे. आपल्या मराठीला त्याचा जणू काही संबंधच नसावा या थाटात महाराष्ट्र त्याच्याकडे बघतो म्हणजे काय बघतच नाही आहे, बघतो कुठे आहे. या थाटात या इजेकडे दुर्लक्ष होत आहे, म्हणजे माहितीच करून घेतली जात नाही, दुर्लक्ष तर खूप दूरची गोष्ट आहे. किती बेसावध आहोत आपण आपल्या भाषेबद्दल, काय घडतंय जगात कुठे. आणि तरीही माझ्या मराठीची बोल कौतुके अमृता तेही पैजा जिंके. आपोआप पैजा जिंकतात का? पैजा जिंकण्यासाठी मेहनत करावी लागते, आपोआप नाही जिंकत पैजा. आणि तुम्ही लावलीच कुठे आहे पैज जिंकण्यासाठी? तुम्ही तर नाहीच आहे कुठे संघर्षामध्ये मग. आणि तरीही तुम्हाला कशाचा अभिमान आहे? आहे तरी का पण तो? महाराष्ट्रातल्या मराठी समोरील आव्हानं, प्रश्न, समस्या यात जिथे मराठी भाषिक समाजाला अजून कळकळीने आपल्या वाटत नाहीत आणि सगळ्या घटकांना आपल्या वाटत नाही, व्यावसायिक घटकांना फक्त आपला व्यवसाय होत नाही याची चिंता आहे, पुस्तकं विकली जात नाही याची चिंता आहे, ती विकून द्या म्हणून सांगतायत ते साहित्य संस्थांना. त्यांना हे प्रश्न आपले मराठीचे प्रश्न आपले वाटत नाही. मराठी पुस्तकं विकली कशी जाणार आहेत? उद्या मराठीत राहिली नाही, रोमन लिपीमध्ये जर समजा मराठी लिहिल्या गेली, जशी मागणी गोव्यात चालू आहे, इंग्रजीवर व्यवसाय करतील ते. देणं घेणं काय आहे त्यांना मराठीची मग? हीच आहे ना वृत्ती आपली शेवटी. आपल्याच राज्यात मराठीला गंभीर इजा पोचत असताना देखील आपण जर आपल्याच राज्यातल्या मराठीला होणाऱ्या इजेबद्दल बेसावध राहू इच्छितो, सावध होऊ इच्छित नाही, वारंवार बोलून, सांगून, लिहून ना शासन, ना प्रशासन, ना आपल्या साहित्य संस्था, ना आपले लेखक विचारवंत तिथे पलीकडच्या राज्यातील मराठीच्या इजेची हा आपला भाषिक समाज काय काळजी करणार? आपल्या तर भाषेची, आपल्या इथल्या समस्यांची तर काळजी आधी केली पाहिजे की नाही? पण तिथली आणि इथली मराठी एकच आहे, त्यामुळे मराठीची काळजी तिथली असो की इथली असो, कुठली असो, ती मराठी भाषिकांनीच केली पाहिजे शेवटी. ती काय मल्याळम भाषिकांनी केली पाहिजे का, तामिळ भाषिकांनी की तेलुगू भाषिकांनी की इंग्रजी भाषिकांनी, कोणी केली पाहिजे? मात्र ही काळजी करण्यापासून महाराष्ट्र या मराठी राज्याचं शासन प्रशासन, ज्यांनी विश्वातल्या मराठीची काळजी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय मराठी मंच स्थापन केला, ज्यांनी विश्वातल्या मराठीची काळजी करण्यासाठी जतन संवर्धनासाठी 20 कोटी रुपये 2 वर्षात 6 दिवसामध्ये खर्च करून विश्व मराठी संमेलनं घेतली, म्हणजे किती काळजी आहे ना शासनाला. मग गोव्यातल्या मराठीची का नाही आहे काळजी? ती मराठी नाही आहे का? कार्यक्षेत्र नाही आहे का ते आंतरराष्ट्रीय पातळीवरती असलेल्या मराठीचं? बृहन महाराष्ट्र, गोवा, सगळं जग आपलं कार्यक्षेत्र आहे ना. विश्व कवेत घेतो आहे ना आपण. मग गोव्याला का नाही कवेत घेत आहे? तिथल्या मराठीला का नाही कवेत घेत आहे आपण, आपलं शासन? हा जो सगळा प्रकार आहे, दर शनिवारी आंतरराष्ट्रीय मराठी मंचाचे अतिशय गांभीर्याने चर्चा कार्यक्रम चालू आहेत मराठीवरती. त्याचं आम्ही स्वागत केलं आहे की सरकार काहीतरी गांभीर्याने करत आहे मराठीसाठी. पण याचं काय? संपूर्ण विश्व हे महाराष्ट्र सरकारने आपलं कार्यक्षेत्र समजलं आहे मराठीसाठी. गोवा नाही आहे का त्या विश्वामध्ये नकाशावरती महाराष्ट्राच्या मराठीच्या? तिथला मराठी भाषिक समाज, तिथल्या मराठीची समस्या, तिथे मराठीची होणारी अवहेलना, तिथे मराठीचा चाललेला द्वेष, आपला संबंध नाही आहेत काही काही अशी. भाषाप्रेमींना याचं अतिशय आश्चर्य वाटतंय. गोव्यातील मराठीबाबतच्या एवढ्या मोठ्या घटनेवर आपलं सरकार मूग गिळून बसलेलं आहे, इतकं मूग गिळून बसलेलं आहे की शेवटी आम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मराठी भाषा मंत्री, लाडके मंत्री आपले, या लाडक्या मंत्र्यांना आपल्या पत्र लिहून सांगावं लागलं की तुम्ही मूग गिळून बसणं इष्ट नाही आहे, आपली भाषा आहे ती. ही वेळ का यावी? आणि ती लिहिल्यानंतरही त्याच्यावरती मूग सुटलेलं आहे असं काहीच नाही, मौन कायमच आहे. तेव्हा तिथे तिला होणारी इजा ही इथे आपल्यासाठी होणारी इजा आहे, हे आपल्याला आपल्या शासन प्रशासनाला लिहून सांगण्याची वेळ यावी आपली भावना.
हे जे बघ्यासारखं नुसतं बघत बसणं आहे, अपेक्षित नाही आहे मराठी शासनाकडून. सरकार तर सोडाच, पण ज्या अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाने गोव्यामध्ये मराठी जतन संवर्धनासाठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनं करून झाली आहे, जिथे या महामंडळाची गोमंतक मराठी साहित्य सेवक मंडळ ही फार जुनी संस्था कार्यरत आहे आणि अख्खा भारत हे ज्या महामंडळाचं मराठीसाठी कार्यक्षेत्र आहे, ज्यांनी बृहन महाराष्ट्रातल्या मराठीच्या सद्यस्थितीचा अहवाल करून शासनाला सादर केला आहे, त्यांनीही या बाबतीमध्ये मूग गिळून बसणं हे अजून एक आश्चर्य आहे. आपण तर काही शासन प्रशासन नाही, मग आपणही का मूग गिळून बसतो? हे आम्हाला विचारावं लागलं आहे, पत्र लिहून महामंडळाला सांगावं लागलं आहे की हे काही इष्ट नाही आहे. ही पण वेळ यायला नको खरं म्हणजे. पण दुर्दैवाने शासनाने असो की महामंडळाने असो, ती वेळ आणली आपल्यावरती, मराठीच्या कार्यकर्त्यांवरती. गोव्यातल्या मावजो प्रकरणाचे पडसाद दिल्लीच्या नियोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्येही पडणार आहेतच. नव्हे मावजोंच्या निषेधाचा ठराव केला जावा ही मागणी आत्ताच मूळ धरते आहे, तेव्हा तर ती अतिशय प्रकटपणे आणि प्रबळपणे उभी राहील. त्या संमेलनांनी याच्याकडे पाठ फिरवून चालणार नाही आहे. महामंडळाने सुद्धा, त्यांच्या घटक संस्थांनी सुद्धा, त्याही मराठीचं काम करतात ना, कोणत्याही असो, कुठल्याही असो, विदर्भातल्या असो, कर्नाटकातल्या असो, बडोद्यातल्या असो, भारतातल्या सगळ्या या ज्या समाविष्ट संलग्न संस्था आहेत मराठी साहित्य महामंडळाच्या, यांनी का तोंड उघडायचं नाही आहे मराठीच्या विषयावरती, का भूमिका घ्यायच्या नाही आहेत? मात्र अद्यापही आम्ही गोमंतक मराठी साहित्य सेवक मंडळाच्या अध्यक्षांना अनौपचारिकरित्या तीनदा विचारलं मेसेज करून की का तुमची काय भूमिका आहे, आहे की नाही आहे, काही उत्तर नाही. आत्ता कालच्या बातमीमध्ये जेव्हा आम्हाला दिसलं तेव्हा की त्या मावजोंच्या निषेधाच्या सगळ्या संस्थांनी ज्या सभेमध्ये आम्ही पाठिंबा देऊन आवाहन केलं होतं महाराष्ट्रातून सुद्धा मराठीच्या व्यापक हितासाठी महाराष्ट्र सांस्कृतिक आघाडी, वैश्विक मराठी परिवारांनी, त्या सभेमध्ये आम्हाला त्या आलेल्या बातमीत गोव्यातल्या एका वृत्तपत्रामध्ये त्या अध्यक्षांचं आणि त्यांच्या संस्थेचं नाव दिसलं, म्हणून आम्ही त्यांना मेसेज टाकला की बरं वाटलं. पण वाईटही वाटलं की आम्ही तुम्हाला तीन तीनदा विचारल्यावर तुम्ही त्याची दखलसुद्धा तुम्हाला घेण्यासारखी वाटली नाही. ही जी स्थिती आहे मराठी भाषिक समाजाच्या संस्थांची, शासनाची, काय फारशी चांगली आहे का ही? कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे, गौरवास्पद आहे मराठीला?
हे आपलं मराठीचं, आपल्या राज्यातलं, मराठी राज्यातलं मराठीचं दुर्दैव. आश्चर्य म्हणजे एरवी मराठीबाबत आपली मराठी वृत्तपत्र, पत्रकारिता, वार्ताहर सगळे सजग असतात आणि सतत आम्ही मांडत असलेल्या प्रश्नांच्या ठामपणे ते मागे उभे आहेत. त्यामुळेच आम्ही गेले 15-20 वर्ष एक दबाव निर्माण करू शकलो आहे, काम करू शकतो आहोत. पण दुर्दैवाने अजूनही आपल्या वृत्तपत्रांमध्ये अद्याप तरी मराठीला गोव्यात होणारी ही जी इजा आहे, तिथलं हे जे मराठी द्वेष्टेपण आहे, तिथे जे काही हे चाललेलं आहे, ह्याबाबत महाराष्ट्रातल्या भाषिक समाजाला, त्यांच्या वाचकांपर्यंत ते काही आपल्या वृत्तपत्रांमधून काही वृत्तपत्रांनी पोचवलं असेल आणि आमच्या ते वाचनात आलं नसेल म्हणून आमचं हे मत असेल तर आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पण जी प्रमुख वृत्तपत्र आपल्या वाचनात येतात त्यातून ज्या गांभीर्याने, ज्या ठसठशीतपणे हे सगळं व्हायला पाहिजे होतं ते अद्याप व्हायचं आहे. कदाचित ते योग्य वेळेची वाट पाहत असतील असं आम्ही समजतो आहोत. पण ते काम अजून होणं, गांभीर्याने होणं बाकी आहे. त्यांनी ते काम करावं ही नुसती अपेक्षा नाही, त्यांना ती आमची विनंतीसुद्धा आहे. आणि ते करणार नाही तसं नाही, करतील, निश्चितपणे करतील, कारण त्यांनी केलेलंच आहे, मोठ्या प्रमाणावर केलं आहे. मराठीची चळवळ महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणावरती माध्यमांमुळे आणि त्यातही वृत्तपत्रांमुळे ही गेले 15-20 वर्ष जिवंत आहे. त्यांचं ते मोठं योगदान आहे. त्यांनी करावं ते वृत्तातून, संपादकीयातून, लेख लिहून घेऊन, कोणत्याही स्वरूपात. परंतु मराठीला जगात कुठेही होणारी इजा जी आहे ती सगळ्या मराठी भाषिकांपर्यंत सगळ्यांनी पोचवावी एवढीच अपेक्षा आहे. सुरेश नाईकांच्या लेखातून अजून एक महत्त्वाचा मुद्दा समोर येत आहे, तो असा आहे की मराठीसोबतच तिथे कोकणी या भारतीय भाषेला सुद्धा गंभीर इजा पोचते आहे. कशी? तिथे रोमी कोकणीला राजभाषा करा अशी मागणी जी आहे ती फार प्रबळ होते आहे. रोमी कोकणीचा अर्थ रोमन लिपीमध्ये लिहिली जाणारी कोकणी, याचा अर्थ देवनागरीत न लिहिली जाणारी, म्हणजे मराठीलाही विरोध, मराठी ज्या लिपीत लिहिली जाते त्या देवनागरीला सुद्धा विरोध, म्हणजे कपडेही नाही चालणार अंगावरती ते. ही जी द्वेष्टेपणाची भावना मूळ धरते आहे, देवनागरी लिपीला सुद्धा त्यानिमित्ताने तिथे जो धोका पोचतो आहे त्याच्याकडे सुरेश नाईकांनी फार छान लक्ष वेधलं आहे. म्हणजे देवनागरीशी संबंध तोडून रोमन लिपीत, म्हणजे इंग्रजी ज्या लिपीत लिहिली जाते त्या लिपीत कोकणी लिहिली जावी. मराठीमध्ये सुद्धा रोमन मराठी परिषद होती, ते आमचे मना गोगटे मित्र होते आमचे, ते नाही आहेत आता हयात. त्यांचं मत तेच होतं की मराठी रोमन लिपीत लिहिली जावी. हा सूर भारतीय स्वातंत्र्यपूर्व काळापासून तर स्वातंत्र्यानंतरही क्षीण का होईना पण अस्तित्वात आहे.
मराठीत तो नाहीच असं गृहीत धरू नये, पण भारतीय भाषा रोमन लिपीत लिहिल्या जाण्याचा अर्थ देवनागरी लिपी मोडीत काढणे आणि इंग्रजी ज्या लिपीत लिहिली जाते, हा सगळा इंग्रजी साम्राज्यवादाचं हे जे षडयंत्र आहे ना, हे फार सुप्तपणे आणि वेगाने काम करत आहे. म्हणजे महाराष्ट्रात मराठीची जागा इंग्रजीला देण्याचं कारस्थान आणि गोव्यामध्ये कोकणीला रोमीमध्ये आणण्याचं कारस्थान यात काही फरक नाही. दोन्हीचं समान सूत्र इंग्रजीचा साम्राज्यवाद हेच आहे. या गोष्टी जरा आपण नीट लक्षात घेतल्या पाहिजेत. का मराठीला महाराष्ट्रात इजा होते आहे त्याच्याशी याचा खूप जवळचा संबंध आहे. गोव्यामध्ये 100 पंचायतींनी त्यावर मराठी राजभाषा करण्याचे ठराव केले होते. त्या पार्श्वभूमीवर रोमी कोकणीची मागणी मूळ धरते, बळकट होते. कारण रोमी कोकणीला राजभाषा करण्याचीही खेळी आहे असं सुरेश नाईकांच्या लेखाचा सूर आहे. ते महाराष्ट्रातही रोमन लिपी परिषद जी होती आम्ही म्हटलं, हे काही गोष्टींची जी समान सूत्र आहेत ना, अंडर करंट्स ज्याला म्हणतात, अंतःप्रवाह, ते जरा नीट समजले पाहिजेत. भारतीय भाषांचं रोमन लिपीकरण ही इंग्रजीच्या साम्राज्यवादाची फार जुनी खेळी आहे. ती अशा निमित्ताने वेगवेगळ्या वेळी खेळून पाहण्याचा प्रयत्न केला जातो, किती पुढे सरकता येतं ते. गोवा हे त्याच्यासाठी फार चांगली प्रयोगशाळा आहे. महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यात ते लवकर शक्य नाही होणार, पण गोव्यासारख्या छोट्या राज्यात जर शक्य होऊ शकलं आणि देवनागरीमधली कोकणी त्यांना हटवता आली, मराठी तर पूर्णच बाद करता आली, तर एका भारतीय भाषेने दुसऱ्या मोठ्या भारतीय भाषेला तिसऱ्या क्रमांकाच्या पराभूत करून दाखवलं जगामध्ये, हा जो संदेश जाईल हा कोणाच्या हिताचा आहे? हा इंग्रजी भाषेच्या जागतिकीकरणाच्या हिताचा आहे. भारतीय भाषांना आपसात झुंजत ठेवण्यामध्ये लाभ झुंजणाऱ्या भाषांचा नाही आहे, झुंजवणाऱ्या इंग्रजीचा आहे, इंग्रजी साम्राज्यवादाचा आहे. हा धोका म्हणजे भारतीय भाषांचं देवनागरीऐवजी रोमन लिपीकरण हा धोका अशा गोष्टीतून वाढवून ठेवलेला आहे भारतीय भाषांसमोर, मराठीसमोर सुद्धा. मुख्य म्हणजे तिथे रोमी कोकणीवाले मराठीचे समर्थक अजिबात नाहीत हे सुरेश नाईक सांगतायत, पण मराठीवाले मात्र रोमी कोकणीचा विरोध करत नाहीत, म्हणजे ते सहिष्णू आहेत.
हे ठीक आहे, मराठी समाजच सहिष्णू आहे, मुद्दा तो नाही आहे. सुरेश नायकांचा मुद्दा असा आहे की ते न करून दुर्दैवाने मराठीच्या पायावरती ते धोंडा पाडून घेत आहेत. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. हा सुरेश नायकांच्या लेखाचा मुद्द्यातला तो सूर आहे आणि तो अतिशय महत्त्वाचा आहे. थोडक्यात म्हणजे गोव्यात एकाच वेळी दोन खेळी खेळल्या जात आहेत. एक तर मराठीला कायद्याने असलेलं सहभाषेचं स्थान काढून घ्यायचं आणि दुसरं कोकणीचं रोमन लिपीकरण करून तिथलं देवनागरी लिपीचंच उच्चाटन करायचं. दोन्हीमध्ये अंतिम हित वारंवार म्हटल्याप्रमाणे इंग्रजीचं, इंग्रजी भाषेच्या साम्राज्यवादाचं, म्हणजे इंग्रजीतून चालणाऱ्या आंतरराष्ट्रीय जागतिकी अशा अर्थकारणाचं, त्या साम्राज्यवादाचं. दुर्दैवानं मराठीच्या राज्यकर्त्यांना, शासनाला, प्रशासनाला, त्यातल्या अधिकाऱ्यांना हे भाषा, लिपी याबाबत ठार निरक्षर आहेत. त्याशी काही घेणं देणं नाही आहे, समजूनही घ्यायचं नाही आहे. कोणी समजून दिलं तरी कानावरच घ्यायचं, ऐकायचंच नाही आहे. आणि तज्ज्ञांचं तर मुळीच आहे, तज्ज्ञांनी केलेलं भाषा धोरण फेकून द्यायचं आणि आपल्याला पाहिजे ते 12 पानाचा शासन निर्णय काढायचा. हे धोरण आहे आपल्या मराठी भाषा धोरणाच्या मागचा हा इतिहास नीट लक्षात घेतला पाहिजे. भारतीय भाषा मग त्या कोकणी असोत की मराठी असोत, त्या भारतीय आहेत किंवा अन्य कोणतेही असो, यांनी आपसात झुंजत बसायचं की यांना झुंजवणाऱ्या इंग्रजीची जागा घ्यायची, हे स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतर सुद्धा आपलं त्याबाबत उद्बोधन होत नाही. उलट आपण त्याबाबत कमकुवत होत चाललो आहोत. आपल्या भाषा या आधुनिक ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानाच्या विकास, रोजगार संधीच्या भाषा होत नाहीत. याचं कारण त्याच्या मागे हे सगळे इंग्रजी सूत्रधार शांतपणे, सुप्तपणे काम करतायत आणि आपण शांतपणे, छानपणे, मस्त, छान, सुखी, आनंदी झोपा काढत आहोत. आपण आहोत, आपला समाज आहे, आपली भाषा आहे, प्रत्येकाची आहे. सजग राहायचं की बेसावध राहायचं त्याचं त्यांनी ठरवायचं आहे. धन्यवाद.